नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की एकटेपणा जेवढा चांगला असतो ना तेवढाच वाईट देखील असतो आणि त्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो ना, बऱ्याचदा आपण भरपूर आनंदी होतो, बऱ्याचदा दुःखी होतो आणि ज्यावेळेस माणसाला दुःख येतं ना त्यावेळेस माणूस एकटं राहायला लागतो, लोकांपासून स्वतःला लपवत असतो. पण त्यानं काय होतं माहिती आहे का, आयुष्यातलं जे दुःख असतं ना ते वाढतच जातं. इनफॅक्ट कधी कधी माणसाला सुसायडल थॉट्स देखील यायला लागतात की हे सगळं माझ्यासोबतच का व्हायला लागलंय, मी काय वाईट केलंय, माझीच का परीक्षा चालू आहे आणि हे सगळं माझ्यासोबतच का घडतंय. आणि हे जे सगळे विचार असतात ना हे एकाच मोमेंटममध्ये डोक्यात फिरत राहतात, त्यामुळे तिथून बाहेर पडणं अवघड होऊन जातं. आणि अशा सिच्युएशनमध्ये माणूस काय करेल हे पण नाही सांगता येत. कधी कधी लोक स्टेप उचलतात देखील, त्यांना ह्यातून बाहेर नाही पडता येत. त्यामुळे आयुष्यामध्ये जर कधी आपण डिप्रेशनमध्ये असो, जर कधी दुःखामध्ये असो, सपोज आपलं कधी ब्रेकअप झालंय, आपल्याला कोणी सोडून गेलंय ना, त्यावेळी जास्त एकटं राहण्याचा प्रयत्न नाही करायचा. त्यावेळी स्वतःला व्यस्त ठेवायचं, स्वतःला काय ना काहीतरी ध्येय द्यायचं, कुठं ना कुठं गुंतवून ठेवायचं, पण कधी एकटं नाही राहायचं. जेवढं आपण एकटं राहूत ना तेवढं तो प्रॉब्लेम वाढत जातो, भरपूर प्रमाणात वाढत जातो. आणि रिपीट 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 तेच विचार डोक्यामध्ये फिरत राहिल्यानं मग विनाकारण नाहीसं डोकं हायपर होतं, तणाव वाढतो आणि त्या गोष्टी वाढतच जातात. काल परवा मी ह्या गोष्टीवर एका मित्रासोबत बोलत होतो आणि बोलता बोलता मी ही एक गोष्ट नोटीस केलो आणि नंतर विचार आला की ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे बोलण्यासाठी. कारण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आनंदामध्ये असतो ना आणि त्यावेळेस जर आपल्याला एकांत आवडत असेल, त्यावेळेस जर आपण एकांतामध्ये राहत असो ना, तर त्याच्या इतक्या आयुष्यामध्ये कुठली सुप्रीम गोष्ट नाही आहे, त्याच्या इतका आनंदच कशामध्ये नाही आहे. पण जर आपण आनंदाच्या स्थितीमध्ये असू तर जेवढी पण गाथा निर्माण झाली आहे ना ती आनंदामध्ये निर्माण झालेली आहे. जेवढं पण मोठमोठे काव्य निर्माण झालेत ना आयुष्यामध्ये ते आनंदातून निर्माण झालेले आहे. ते तुकोबाराय म्हणतात की सर्व सुख ल्यालो, म्हणजे माणसाची पाचही इंद्रिय एकाच वेळी ज्यावेळेस तृप्त होतात ना त्याला म्हणतात सर्व सुख ल्यालो. ज्यावेळेस आपण आनंदामध्ये एकांतामध्ये जातो ना त्यावेळेस ह्या गोष्टी होत असतात. पण जर दुःखामध्ये आपण गेलो ना मग ते ज्या गोष्टीमुळे दुःख आले ना तीच गोष्ट रिपीट व्हायला लागते आणि माणसाचा पूर्ण झोन चेंज होतो. त्या सिच्युएशनला माणूस काय करेल हे नाही सांगता येत. पण जर माणूस आनंदी असताना जर एकांतामध्ये जात असेल ना, त्याला एकांत आवडत असेल ना, तर त्याच्या इतक्या आयुष्यामध्ये कुठलीच मोठी गोष्ट नाहीये, कुठलीच गोष्ट नाहीये. तुकोबारायांचा अभंग आहे, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा. त्या एकांतामध्ये ब्रह्मरस आहे, पण कधी ज्यावेळेस आपण आनंदी असतो मग तो एकांत आपल्याला आवडायला लागतो, आपल्याला स्वतःविषयी प्रेम वाढायला लागतं, आपण या ब्रह्मांडासोबत एकरूप व्हायला लागतो. त्यामुळे आयुष्यामध्ये दुःखी ज्यावेळेस असतो ना त्यावेळेस एकांत नाही कधी जवळ करायचा, नाहीतर तो एकांत आपल्याला खायला लागतो. पण जर आनंदामध्ये आपण जर एकांत जवळ केला ना तर त्या एकांत इतके आपल्या आयुष्यामध्ये कुठलीच मोठी गोष्ट नाहीये, कुठलीच गोष्ट नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये दुःखी असताना कधी जास्त एकटं न राहायचं, मित्रांसोबत शेअरिंग करायची, फिरायला जायचं, काही ना काहीतरी हॉबी फॉलो करायची, स्वतःला कंटिन्यू व्यस्त ठेवायचं, नाहीतर जो आपला प्रॉब्लेम असतो ना तो आणखी वाढत जातो. आणि जर आपल्याला ही गोष्ट लक्षात आली ना तर आपण आयुष्य आनंदाने जगू शकतो. एकटेपण चांगलंही तेवढंच असतं आणि वाईटही तेवढंच असतं. तर डिपेंड करतं की आपण कुठल्या सिच्युएशनमध्ये आहोत. मोस्ट ऑफ the time काय होतं, जर सपोज लोकांना कळालं की ह्याची वेळ वाईट चालू आहे त्यावेळेस लोक आपल्याजवळ येतच नाहीत. मग आपल्याला त्यांच्यासोबत जॉईन जरी व्हायचं असलं ना मग ते आपल्या मनाला त्या गोष्टी आवडतच नाहीत. तरी देखील आपले जे जवळचे क्लोज लोक आहेत ना त्यांच्यासोबत व्यस्त राहणं, त्यांच्यासोबत फिरायला जाणं हे खूप महत्त्वाचं असतं. नाहीतर त्या दुःखांच्या एकांतामध्ये आपला जो प्रॉब्लेम आहे ना तो वाढतच जातो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता, कमेंट करू शकता, आपल्या मित्रांसोबत शेअर देखील करू शकता आणि जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.